निसर्ग अंगणापासून डोंगरापर्यंतचा या मालिकेत तुमचं स्वागत आहे. आपल्या आजूबाजूच्या अंगणापासून किंवा अगदी बाल्कनीपासून डोंगरापर्यंत अनेक कीटक आणि किडे सतत आपल्याला दिसत असतात. जगभरात प्रदेशाप्रमाणे ह्या कीटकांचे प्रकार, त्यांच्या प्रजाती, जाती, वर्ग काही हजारोंच्या संख्येत असतात. त्यांचा शास्त्रीय अभ्यास, त्यांचं वर्गीकरण, त्यातलं संशोधन हे अत्यंत अवघड आणि परिश्रमाचं आहे. अनेक विद्यार्थी आणि अभ्यासक असं संशोधन करत असतात. त्यातूनच निसर्गातील अनेक कोडी आणि निसर्ग नवलं यांची आपल्याला उकल होत असते. आपण त्याकडे मनोरंजक नवल म्हणून पाहिलं तरी आपलं आणि निसर्गाचं नातं घडत जातं. असंच नवल असलेला हा एक किडा म्हणजे Praying Mantis. मॅन्टिसेस हा कीटकांचा एक गट आहे. जगभरात ह्याच्या हजारो प्रजातींचा समावेश आहे. उष्ण प्रदेशात हे जास्त आढळतात. यालाच मराठीत आपण नाकतोडा म्हणून ओळखतो. सर्वसाधारण आपल्या घराच्या आसपास, बागेत, झाडावर नेहमी दिसणाऱ्या या नाकतोड्याला आपल्याकडे खेड्यातून काही ठिकाणी देवनारळ, खंडोबाचा घोडा, देवाची घोडी असंही म्हटलं जातं. पावसाळ्याच्या अखेरीला माळरानावरचं गवत अर्धवट वाळायला लागलं की त्यात तो निसर्ग कुतूहलाने पाहणाऱ्या भटक्यांना हमखास दिसणारा हा प्रकार. तर हे असतं या नाकतोड्याने घातलेल्या अंड्यांना केलेलं सुरक्षा कवच. थर्माकोलच्या फोमसारखं दिसणारं हे कवच असतं. नाकतोड्याच्या प्रजातींप्रमाणे हे कवच काही महिने टिकतं. त्याला कोश म्हणूनही ओळखलं जातं. याला इंग्रजीत एक केस किंवा ककून असंही म्हणतात. याची मादी एका ओलसर फेसकट पदार्थाने झाडाच्या काडीला, फांदीला किंवा पानाला हे असं आवरण तयार करते. ते वाळून कडक झाल्यावर मादी त्यात शरद ऋतूमध्ये थंड हवामान असताना अंडी घालते आणि नंतर ती मरून जाते. काही दिवसांनी ह्यात असलेल्या अंड्यातून बाहेर पडणारी पिल्लं प्रौढांसारखीच दिसतात, फक्त आकाराने लहान असतात आणि त्यांना पंख नसतात. कात टाकून ती हळूहळू मोठी होतात आणि त्यातून हा प्रौढ नाकतोडा जन्माला येतो. तो सुमारे 1 वर्ष जगतो.
पण आपल्या आजूबाजूच्या रानात या नाकतोड्यांचे पटकन ओळखूनही येणार नाहीत असे अनेक अद्भुत प्रकार असतात. त्यातले आता हे काही काही थेट एखाद्या पानासारखे असतात, तर काही गवताच्या पातीसारखे दिसणारे असतात, तर काही थेट वाळलेल्या काडीसारखे, काही फुलपाखरांसारखे, तर काही फुलांसारखे. यांच्या सर्व प्रकारांचं वर्णन करायचं तर ते संपणारही नाही इतके ते असतात. आपल्याला मात्र नेहमी दिसणाऱ्या या नाकतोड्याचं डोकं त्रिकोणी असतं. त्याच्या लवचिक मानेवर फुगलेले मोठे दोन डोळे असतात. या नाकतोड्याला असामान्य अशी 3D दृष्टी असते. अत्यंत संवेदनशील असे दोन मोठे संयुक्त डोळे असतात. त्याच्यामुळे त्यांना त्यांच्या भक्ष्याचा अचूक अंदाज घेऊन शिकार करणं सोपं होऊन जात असतं. त्यांच्या प्रजातीप्रमाणे काहींना पंख असतात किंवा काहींना नसतातही. भक्ष्याला पकडण्यासाठी खूप मोठे असे हे पुढचे हात असतात. नेहमी हे देवापुढे प्रार्थना करण्यासाठी हात जोडलेल्या एखाद्या माणसाच्या स्थितीसारखे असतात, म्हणून त्यांना इंग्रजीत Praying Mantis असं नाव मिळालेलं आहे. हे नाकतोडे कुशल शिकारी असतात. शिकार करताना ते मार्शल आर्टच्या खेळाडूसारखे दिसतात. जगप्रसिद्ध मार्शल आर्ट या प्रकारातील अनेक हालचाली मॅन्टिसच्या हालचालीसारख्या दिसतात. त्यांना त्यांचं डोकं 180 अंशात फिरवण्याची क्षमता असते. त्याच्यामुळे त्यांना सभोवतालचं जवळजवळ 360 अंशातलं दृश्य दिसत असतं. उत्तर अमेरिकेत चिनी मॅन्टिस आणि युरोपियन मॅन्टिस ह्या दोन प्रजातींची शेतीसाठी कीटक नियंत्रक म्हणून काम करणारे कीटक अशी ओळख आहे, म्हणून त्यांना शेतकऱ्याचे मित्र मानतात.
हे नाकतोडे आपल्या बागेसाठीही फायदेशीर कीटक आहेत. विविध इतर कीटक, माशा, माइट्स, डास, टोळ आणि बिटल यांना ते खाऊन टाकतात. काही मोठे नाकतोडे तर कधीकधी लहान सरडे, बेडूक, पाली असं देखील खाऊ शकतात. संतुलित परिसंस्था राखण्याची महत्त्वाची भूमिका बजावणारे आणि निसर्गातल्या अन्नसाखळीचा ते एक महत्त्वाचा भाग आहेत. सामान्यतः ते मानवासाठी धोकादायक नसतात. जर त्यांना जास्तच धोका वाटला तरच ते मानवांना चावतात. जगात अनेक जण त्यांना पाळतातही. जगातल्या अनेक भागांमध्ये शतकानुशतकं प्रार्थना करणारे हे नाकतोडे सांस्कृतिक श्रद्धा आणि धार्मिक विधीचा विषय राहिलेले आहेत. पौराणिक आणि धार्मिक कथांमधूनही यांच्या गोष्टी असतात. प्राचीन ग्रीस आणि इजिप्त संस्कृतीमध्ये याला अलौकिक शक्तीचं प्रतीक मानलं जात असे. त्यांचा सकारात्मक आणि नकारात्मक असा दोन्ही अर्थांशी संबंध लावला गेलेला आहे. काही संस्कृतींमध्ये ते नशीब, कृपा आणि शहाणपणाचं प्रतीक मानले गेले आहेत. तर मार्वल कॉमिक्स ह्या अमेरिकन कॉमिक पुस्तकांमध्ये मॅन्टिस हे एक कथेतलं पात्र आहे. जगभरातल्या काही कार्टून फिल्ममध्ये मॅन्टिसला एक घातक महिलेच्या प्रतिकात्मक भूमिकेत लोकप्रिय पात्र म्हणून दाखवण्यात आलं आहे. The deadly mantis या अमेरिकन विज्ञान कथेवर आधारित फिल्ममध्ये एक महाकाय मॅन्टिस मानवजातीला धोका निर्माण करतो अशी कथा आहे. मोल्दोवा आणि तझकिस्तान या देशातील पोस्ट विभागाने या नागतोड्याच्या चित्राचे स्टॅम्पही छापलेले आहेत. जपानमध्ये बांबूपासून तयार केलेल्या पंख्याने वारा घेण्याची प्रथा आहे. अशा पंख्यांवर सुंदर चित्र काढलेली असतात. यात नागतोड्याच्या चित्राचा अनेक ठिकाणी वापर केलेला दिसतो. असा हा आपल्या आसपास नेहमी दिसणारा शक्तिशाली शिकारी म्हणून प्रतीक मानला गेलेला नाकतोडा नक्की कोणाकोणाचं नाक तोडत असतो ते मात्र नक्की शोधून पहा. असाच अजून हा एक अद्भुत किडा म्हणजे कातकिडा किंवा देशकिडा. मार्च महिना संपून उन्हाचा चटका वाढायला लागतो. अनेक झाडं निष्पर्ण झालेली असतात. दुपारी सूर्य माथ्यावर येऊ लागला की बागेतल्या गुलमोहरावर किंवा आंब्याच्या झाडावरून एखाद्या मेटल कटरच्या आवाजासारखा हा असा कर्कश आवाज अनेकांनी ऐकलेला असेल.
तो असतो एका किड्याचा. उन्हाळ्यात सह्याद्रीच्या जंगलात ट्रेकिंग करणाऱ्यांना हा किडा हमखास पाहायला मिळतो. रानावनात फिरताना तिथल्या शांततेला ह्या आवाजाची साथ असते. एप्रिल मेच्या मध्यावर हे कातकिडे जागे होतात. ह्याच्या आवाजाचं आश्चर्य म्हणजे आपल्याला हा आवाज नेमका कुठून येतोय हे अचूकपणे सांगणं अनेकदा कठीण असतं, कारण जवळ असला तरी लांब ओरडतोय असा त्याचा भास होतो. अत्यंत कर्कश आणि सतत येत असतो. बऱ्याच वेळाने तो हळूहळू होत थांबतो आणि काही वेळाने पुन्हा सुरू होतो. तर हा असतो निसर्गाच्या अन्नसाखळीतील एक महत्त्वाचा किडा म्हणजे Cicada. आपल्याकडे खेड्यातून त्याला दिसकिडा किंवा कातकिडा या नावाने ओळखतात आणि इंग्रजीत ह्याला ट्री क्रिकेट म्हणतात. झाडाच्या खोडाशी रंगाने आणि नक्षीने तो इतका हुबेहूब असतो की अगदी समोर असताना सुद्धा कधी कधी आपल्याला ओळखू येत नाही. अगदी अद्भुत असा हा किडा आहे. जगभरात ह्याच्या हजारो प्रजाती आहेत. हा किडा धष्टपुष्ट आणि 2 ते 5 सेंटीमीटर असतो. त्यांचं डोकं रुंद असतं. त्याचे दोन ठसठशीत डोळे असतात. अनेक शिरा असलेल्या पंखांच्या दोन जोड्या असतात. प्रजातीप्रमाणे काही किड्यांचे पंख सुंदर रंगीबेरंगी असतात, तर काहींचे पारदर्शक असतात. या कातकिड्यात फक्त नरांमध्येच ध्वनी निर्माण करणारा वैशिष्ट्यपूर्ण अवयव असतो. त्यांच्या पोटाच्या तळावर ढोलकीसारख्या त्वचेच्या दोन रचना असतात. या रचनांना टिंबल म्हणतात. या टिंबलांच्या कंपनाद्वारे मोठा आवाज निर्माण होतो. टिंबलांचे पातळ पटल लहान स्नायूंच्या मदतीने जलदपणे आत बाहेर होऊन कंप पावतात आणि हा असा आवाज निर्माण होतो. तो मादीला आकर्षित करण्यासाठी असा आवाज करीत असतो. प्रत्येक प्रजातीच्या नराचे ध्वनी वैशिष्ट्यपूर्ण असतात. त्यावरून अभ्यासक त्याची प्रजाती ओळखतात. हवामानातील चढ उताराप्रमाणे आणि मिलनासाठी मादीकडून येणाऱ्या प्रतिसादाच्या आवाजाप्रमाणे त्यांच्या आवाजात बदल होत असतो. अनेकदा या काळात त्यांचा ऐकू येणारा आवाज आपल्याला कानठळ्या बसवणारा असतो.
जगातील विविध भागात मानवांकडून Cicada खाल्लेही जातात. असं हे अद्भुत जीवन असणाऱ्या किड्याला जगभरातील वेगवेगळ्या मानवी संस्कृतीत कला आणि साहित्यातही महत्त्व दिलं गेलंय. सुमारे 150 दशलक्ष वर्षांपूर्वीच्या चुनखडी खडकात त्यांचे फोसिल्स संशोधकांना सापडलेले आहेत. चिनी शांग राजवंशातील कलेत सिकाड्याच्या चित्रांना महत्त्व दिलंय. त्यांचा प्रतिकात्मक वापर पौराणिक कथा आणि लोककथांमध्ये निश्चिंत जीवन आणि अमरत्वाचं प्रतीक म्हणून केला गेला आहे. जपानी साहित्यात आणि हायकू ह्या काव्य प्रकारात अनेक ठिकाणी या सिकाड्याचा प्रतीक म्हणून वापर केलेला आहे. 15व्या शतकात जर्मनीतील न्यूरेमबर्गच्या रोमन सम्राटांच्या दरबारी असलेल्या वेन्झेल जॅमेनिझर या सोनाराने लेखनाच्या साहित्याच्या पेटीवर केलेली ही Cicada किड्याची प्रतिकृती आहे. 19व्या शतकातील सिकाड्याच्या स्वरूपात असलेली ही जपानी तंबाखू ठेवण्याची बाटली. या अशा निसर्गातील लहान लहान वाटणाऱ्या जीवांची निरीक्षणं करण्यासाठी उन्हाळ्यात आपल्या बाल्कनीतून किंवा खिडकीतून दिसणाऱ्या परिसरात एखाद्या झाडावर असे निसर्गातले अनेक कलाकार आपली कला सादर करत असतात. आपण त्यांना त्यांच्या जवळ जाऊन पाहिलं की त्यांचं आपलं नातं घट्ट होऊन जातं. तर उन्हाळ्यात याच्या आवाजाचा आवर्जून शोध घ्या. तोच तो आपल्या अंगणापासून डोंगरापर्यंतचा निसर्ग. धन्यवाद.